सरकारने दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी करा या मागणीला घेऊन 2 लाख अंगणवाडी महिला तसेच 75,000 आशा वर्कर्स तथा गटप्रवर्तक राज्यव्यापी बेमुदत संपावर आहेत. किमान वेतन 26,000 रुपये द्या, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करून अंगणवाडी महिलांना ग्रॅच्युटी लागू करा, मानधनाचे निम्मे पेन्शन द्या आदी मागण्यांना घेऊन बेमुदत संप सुरू आहे. 1.5 महिन्याचा कार्यकाल लोटूनही शासनाने अंगणवाडी तथा आशा वर्कर्सच्या प्रश्नांकडे लक्ष दिले नाही. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच शासनाच्या फसवेगिरीच्या निषेधार्थ आज गुरुवारी चंद्रपुरात अंगणवाडी महिला तसेच आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांनी गांधी चौकातून मोर्चा काढून जिल्हा परिषदेसमोर रास्ता रोको आणि जेल भरो आंदोलन केले. या जेल भरो आंदोलनात हजारो महिला सहभागी झाल्या होत्या.
आज अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर आणि अंगणवाड्यांना आहार पुरवणाऱ्या बचत गट महिलांचा जेल भरो कार्यक्रम झालेला आहे. 2000हून जास्त आशा वर्कर, त्याचप्रमाणे अंगणवाडी महिला या जेल भरो कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. काय आहे मागण्या? अंगणवाडी महिलांना पेन्शन तथा ग्रॅज्युएटी लागू करा. आशा वर्करला 2 महिन्यापूर्वी यांनी मानधनामध्ये वाढ केली, 7,000 रुपये आशा वर्करचे आणि गटप्रवर्तकांचे 10,000. 2 महिन्याचा कार्यकाळ लोटून गेला, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. केवळ तोंड चालाकी, अंगणवाडी महिला आशा वर्करची फसवणूक, या फसवणुकीच्या विरोधामध्ये हा जेल भरो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र शासनाला आम्ही इशारा देतो, काय म्हणतात ते, अंगणवाडी महिलांच्या मानधनात वाढ जर केली, आशा वर्करच्या मानधनात वाढ जर केली तर सरकारची तिजोरी रिकामी होऊन जाते आणि आमदार आणि खासदारांच्या मानधनामध्ये आणि पेन्शनमध्ये वाढ जर केली तर तिजोरी काय भरल्या जाते? हे शासन गोरगरीब जनतेची फसवणूक करणारं शासन आहे. रामराज्य आणलं, सांगितलं की आता रामराज्य आलेलं आहे, शेवटच्या माणसापर्यंत राज्याचा विकास जाईल, देशाचा विकास जाईल. शेवटचा माणूस कोण? अदानी आणि अंबानी, त्यांचीच यांना चिंता आहे. सांगा, गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये अदानीची प्रॉपर्टी किती वाढली, अंबानीची प्रॉपर्टी किती वाढली आणि या गोरगरीब जनतेची गरिबी, बेरोजगारी किती वाढली. बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे. 2 महिन्यापूर्वी मदतनीसांच्या जागा भरल्या, ज्या मदतनीसा शैक्षणिक पात्रता पहिला वर्ग किंवा चौथा वर्ग, 80% मदतनीस पदवीधर आहे, MSW झालेले आहे, BSW झालेले आहे, MCom झालेले आहे. ही आहे स्थिती. BSc आणि MSc झालेल्या देखील मदतनीस आहे. म्हणजे केवढी प्रचंड प्रमाणामध्ये या देशामध्ये बेरोजगारी निर्माण झालेली आहे. काय सांगितलं होतं? दर वर्षाला 2 करोड बेरोजगारांना आम्ही रोजगार देऊ. अरे नरेंद्र मोदी, 9 वर्षामध्ये किती करोड लोकांना रोजगार दिला? आणि त्यांना जर रोजगार दिला असता तर या मदतनीसांवर की ज्या पदवीधर आहे, उच्च शिक्षित आहे, त्यांच्यावर मदतनीस बनण्याची पाळी आली असती काय? आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला आम्ही इशारा देतो, खबरदार, तुम्ही जर आमचा विचार करणार नाही तर तुम्हाला देखील सत्तेमध्ये ठेवायचं की नाही हा विचार या देशातील कष्टकरी जनता केल्याशिवाय राहणार नाही.